नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज बुधवार पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस. काल दुपारनंतर तुरीच्या दरात काहीशी वाढ पाहायला मिळालेली आहे, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात सध्या तुरीला काय मिळतोय बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे दहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला पाच हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला पाच हजार नऊशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार दोनशे अकरा रुपये. पुढील बाजार समिती आहे मुरुम. आवक आलेली आहे एक्क्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पाचशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे सव्वीस रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर. आवक आलेली आहे सहाशे अकरा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा सहा हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे पंचवीस रुपये, तर जास्तीचा दर मिळाला आठ हजार अकरा रुपये. पुढील बाजार समिती लातूर. आवक आलेली आहे दोन हजार सहाशे त्र्याण्णव क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार नऊशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार आठशे रुपये, तर जास्तीत जास्त दर मिळाला आठ हजार एक्कावन्न रुपये. आणि शेवटची बाजार समिती जालना. आवक आलेली आहे चारशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर सात हजार, तर जास्तीत जास्त दर सात हजार सातशे बावीस रुपये. शेतकरी मित्रांनो, अशा दररोजच्याच बातम्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.